श्री गणेशाय नमः. आज आपण बघणार आहोत की गल्फ पानांचा वापर आणि पानं कशी ड्रॉ करायची आणि त्याचा उपयोग कुठे होतो. तर सुरुवातीला मी चार लाईन ड्रॉ करून स्कॅलप ड्रॉ केलेली ड्रॉ करत आहे आणि ड्रॉ करताना ती तुम्हाला खूप मिनिमल अशी मिनिमल साईजमध्ये तुम्हाला ड्रॉ करायची आहे. गल्फ पानं जी अरेबिकमध्ये यूज होतात आणि जास्तीत जास्त तुम्ही त्यांचा वापर अरेबिक डिझाईनमध्ये करू शकता. तसेच त्यांचा वापर हा ब्रायडल डिझाईनमध्ये, एंगेजमेंट डिझाईनमध्ये तसेच ट्रॅडिशनल डिझाईनमध्ये कसा करायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो कुठे केला गेला पाहिजे. सुरुवातीला मी अशा कर्व लाईन काही डिस्टन्सवरती तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे एक्सप्लेन करत आहे. त्यानंतर आतमध्ये पुन्हा एक लाईन ड्रॉ करून त्याला एस शेप हा तुम्हाला द्यायचा आहे आणि प्रत्येक पान हा एकमेकांशी जॉईंट असायला हवा. तर ह्या पद्धतीने पहिले आपण काढला होता सॉफ्ट कर्व लाईन, त्यानंतर दुसरी पॅरलल लाईन ही म्हणजेच पानाचा देठ असेल आणि त्यानंतर तुम्हाला अर्ध्या भागातून जो काढायचा आहे तो म्हणजे एस शेप. तर हा ह्या पानाचा वापर तुम्ही जास्तीत जास्त ब्रायडल डिझाईनमध्ये करू शकता आणि ॲडव्हान्स डिझाईनमध्ये, डिटेलिंगमध्ये, ह्या ब्रायडल, ॲडव्हान्स आणि डिटेलिंग ह्या तीन गोष्टी, ह्या तीन डिझाईन्समध्ये, तीन ब्रायडल डिझाईनमध्ये याचा वापर हा जास्तीत जास्त होतो, कारण की ही डिझाईन दिसायला खूप जास्त रिच दिसते. दुसरा आपण एस शेप म्हणजे एसला जर आपण फ्लिप केलं तर तो S shape plus curve line हा लीफ आपण डिझाईन करत आहोत. तर ह्या पद्धतीने एस ड्रॉ करायचा आहे, पण तो फ्लिप म्हणजेच मिरर उलटा असला पाहिजे. उलटा एस ड्रॉ करून त्याला तुम्हाला पॉईंट देखील इथे काढायचा आहे, तो खालीच नाही तर त्याला वरती घेऊन यायचा आहे आणि सॉफ्ट कर्व लाईन प्लस आतमध्ये एक पानाच्या पानाची जी शीर असते त्यामुळे आतमध्ये एक शीर जी आहे पानाची ती दाखवायची आहे, जेणेकरून तुमचा पान हा परिपूर्ण दिसेल आणि सगळी पानं ही तिरपी ड्रॉ झाली पाहिजेत, कारण की पूर्ण व्हर्टिकल उभी पानं तुम्ही ड्रॉ नाही करू शकत, पूर्ण एका लाईनमध्ये ते प्रॉपर बसणार नाही. म्हणून आपण इथे एस शेप घेतलेला आहे, जेणेकरून सगळे पानं ही तिरपी बसतील आणि ती दिसायलासुद्धा एकसारखी दिसतील. ह्या डिझाईनचा वापरसुद्धा तुम्ही ब्रायडलमध्ये जास्तीत जास्त करा. डिटेलिंगमध्ये अशी पानं कमी प्रमाणात यूज केली जातात, पण ब्रायडलमध्ये ही पानं खूप जास्त प्रमाणात यूज झाली आहेत आणि ह्यापुढेही होतील. त्यानंतर जो मधला गॅप आहे तो तुम्हाला बोल्ड करायचा आहे.
आता तसेच वरील एक आणि दोन ह्या दोन्ही डिझाईनचा जो वापर आहे तो तुम्हाला बॉर्डर लाईनमध्ये देखील तुम्ही ह्या पानांचा वापर करू शकता. ॲज it is म्हणजे जशीच्या तशी बॉर्डर लाईन मी जशी ड्रॉ केलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही ड्रॉ करून दोन डिझाईनला विभागण्यासाठी त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. तीन नंबरचा हा जो पान आहे तो प्रॉपर एस आपल्याला काढायचा आहे आणि तो सुद्धा तिरप्या पोझिशनमध्ये असेल, जेणेकरून सगळी पानं छान दिसतील आणि सगळी पानं व्यवस्थित ॲडजस्ट होतील. तर बॉटमकडून टॉपकडे जाणारा एस आणि पुन्हा टॉपकडून बॉटमकडे येणारा उलटी सॉफ्ट लाईन तुम्हाला काढायची आहे. Top sorry bottom to top आणि again top to bottom, then आतमध्ये एक शीर म्हणजे पानाची शीर ती तुम्हाला ड्रॉ करायची आहे. दोन पानाच्या मध्ये जो आहे तो तुमचा डिस्टन्स असायला हवा, कारण की गल्फ पानं म्हटलं की ती पानं बोल्ड, ठळक आणि रुबाबदार आणि उठून दिसणारी अशी असतात. ती अधोरेखित जसं आपण करतो, हायलाईट जसं आपण करतो तशी ते हायलाईट व्हायला हवीत, त्यामुळे त्यांना गल्फ लीफ असं म्हटलेलं आहे. म्हणून आत्तापर्यंत तीन सेट मी ड्रॉ केलेले आहेत आणि तिन्ही सेटमध्ये दोन पानाच्या मध्ये डिस्टन्स हा ठेवलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने ते ड्रॉ करायचे आहे. आता तिसऱ्याचा उपयोग जो आहे तो बॉर्डर लाईनमध्ये होतो आणि ब्रायडल बॉर्डर लाईनमध्ये किंवा ब्रायडल मेहंदीमध्ये याचा उपयोग जास्त होतो. चौथा जो ड्रॉ करत आहे, पहिले ड्रॉप हा ड्रॉ करायचा आहे, त्यानंतर ह्या पाकळ्या ज्या आहेत म्हणजे ही पानं एकाला एक किंवा एका पाठीमागे एक अशी जोडून तुम्हाला काढायची आहेत आणि हा म्हणजेच हा तुमचा एक कमळ तयार होतो. पण तो कमळाच्या पाकळ्या ज्या अशा आपण वर खाली वर खाली काढून त्याला तो दर्शवतो, पण इकडे एका पाठीमागे एक कमळाच्या पाकळ्या काढून गल्फ डिझाईन तुम्हाला क्रिएट करायची आहे. आणि पुन्हा जसं आपण पहि दुसऱ्या आणि तिसऱ्या लाईनमध्ये बॉर्डर लाईनमध्ये आपण पानाच्या आतमध्ये एक शीर दाखवलेली आहे, तशीच पानाच्या आतमध्ये शीर इथे तुम्हाला सुद्धा दाखवायची आहे आणि ड्रॉपच्या आतमध्ये एक डॉट तुम्हाला द्यायचा आहे, जेणेकरून तुमची डिझाईन ही परिपूर्ण होईल. बघा पुन्हा सांगते की पहिले ड्रॉप तयार केला आणि त्याच्यानंतर उजव्या आणि डाव्या बाजूला अशा पाकळ्या काढून त्याच्यामध्ये बॉर्डर लाईनमध्ये दिसत आहे की त्याप्रमाणे सॉफ्ट कर्व लाईन द्यायची आहे, म्हणजेच ती पानाची शीर म्हणून ओळखली जाईल. त्यानंतर जी डिझाईन असेल तीसुद्धा लीफची असेल, गल्फची असेल. वरील बॉर्डर लाईनचा वापर तुम्ही ब्रायडल बॉर्डर लाईनमध्ये करू शकता, एंगेजमेंट डिझाईनमध्ये करू शकता, ट्रेडिशनल डिझाईनमध्ये करू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन तुम्ही जशीच्या तशी इथे ड्रॉ करू शकता. चार लाईन काढून घेतल्या, त्यानंतर म्हणजेच चार लाईन काढल्या याचा अर्थच तुम्ही ही बॉर्डर लाईनमध्ये कन्सिडर करू शकता डिझाईन.
दोन्ही बाजू ब्लॉक करून पत्त्यांमध्ये हा जो शेप असतो हार्ट शेप तुम्हाला ड्रॉ करायचा आहे. पहिले पानाचा देठ आणि त्यानंतर हार्ट शेप, अगेन एक एक बॉटमला असेल आणि एक टॉपला असेल. तर असाच एक वर आणि दुसरा खाली, पुन्हा तिसरा वर आणि चौथा खाली, ह्याच पद्धतीने ह्या पानांची रचना असेल. आणि ही पानं मात्र एकमेकांना जॉईंट नाही आहेत. दोन पानाच्या मध्ये थोडासा लिटिल बिट एकदम डिस्टन्स आहे आणि तो डिस्टन्स आपल्याला मेंटेन करायचा आहे, कारण की ही पानं जॉईंट नाही आहेत. त्यानंतर दोन पानांच्या वरती वरती आणि खाली जेवढा स्पेस असेल तेवढा स्पेस तुम्हाला ऑक्युपाय करून तिथे हाफ सेमी सर्कल, सी किंवा डी, अर्धा गोल तुम्हाला ड्रॉ करायचा आहे, जेणेकरून ती पानं फुलफिल होतील. पुन्हा ड्रॉ करून दाखवते. पहिले पानाचा देठ, त्यानंतर उजव्या आणि डाव्या बाजूला बदामाचा आकार. तर बदामाच्या आकाराची ही पानं देखील तुम्ही बॉर्डर लाईनमध्ये काढू शकता. त्यानंतर त्याचा उपयोग तुम्ही ब्रायडल डिझाईनमध्ये करू शकता. आता जे एम्प्टी असतं ना, ते एम्प्टी स्पेस तुम्हाला तो बोल्ड करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आता मी दोन मोठे गल्फ लीफ तुम्हाला दाखवणार आहे. एक पॉइंटेड असेल आणि एक ड्रॉप शेपमध्ये. माउंटेन आकार काढलेला आहे. माउंटेन आकार मी तुम्हाला मागेसुद्धा आपला एक लेक्चर झाला, त्यामध्ये माउंटेन आकार सांगितला होता. पानं म्हटली की डोंगराचा आकार काढायचा. ठीक आहे. डोंगराचा आकार वर आणि खाली काढून घेतला. त्यानंतर मध्ये एक पानाची शीर तयार केली, जेणेकरून उजवी आणि डा डावी बाजू आपल्याला मेंटेन करता येईल. त्यानंतर एस, इथे पण तुम्हाला एस दिसतोय आणि सेम एस तुम्हाला डाऊन साईडला, म्हणजे एक टॉप आणि एक बॉटम. असं नाही की सगळे एका साईडचे काढून घ्यायचे आणि नंतर दुसऱ्या साईडचे काढायचे, असं करू नका. दोन्ही बाजू लेफ्ट आणि राईट तुम्हाला उजवी आणि डावी बाजू तुम्हाला मेंटेन करता आली पाहिजे. आणि दोन पानाच्या मध्ये इथे डिस्टन्स ठेवलेला आहे. एक पहिल्या पान पानाचा आकार जो आहे तो दुसऱ्या पानाला आकार देऊन तुम्हाला हा पूर्ण लीफ जो आहे तो फुलफिल करायचा आहे बघा. आणि ती बाजू ह्या बाजूला येता कामा नये, डावी बाजू उजवीकडे येता कामा नये, उजवी बाजू डावीकडे जाता कामा नये. जो मध्यंतरावरती आपण जे शीर ठेवलेली आहे ती शीर दोन डावी आणि उजवी बाजू डिसाईड करते आणि याला गल्फ लीफ असं म्हणतात. आणि ह्या पानांना जो आहे तो पॉईंट आहे हे लक्षात ठेवा. पुन्हा मी एक माउंटेन शेप घेतला, अगेन लेफ्ट आणि राईट साईडला तो ड्रॉ केला. त्यानंतर मध्ये दोन भाग करायचे. त्यानंतर पुन्हा एक आर शेप काढायचा, दोघांची हाईट इक्वल असली पाहिजे, एक कर्व लाईन. आणि आता ही पानं जी असतील ते ड्रॉप म्हणजे पाण्याचा थेंब, या पाण्याच्या थेंबासारखी ही पानं असली पाहिजेत आणि ही पानं देखील वेगवेगळी असली पाहिजेत आणि दोन पानाच्या मध्ये डिस्टन्स असायलाच हवा. उजवी आणि डावी बाजू मेंटेन करत करत तुम्हाला टॉपपासून बॉटमपर्यंत पूर्ण डिझाईन एकसारखी काढायची आहे. आता तुम्ही म्हणाल की एका बाजूची पानं मोठी दिसतात आणि एका बाजूची पानं लहान दिसतात, तर त्यामध्ये असं आहे की आपली जी लाईन काढतो आपण, मधली शीर ही स्ट्रेट नसल्यामुळे, ती सॉफ्ट कर्व असल्यामुळे ती पानं एका बाजूला मोठी आणि एका बाजूला लहान, पण त्याने काहीही फरक पडत नाही. तुमच्या कामामध्ये तुमची फिनिशिंग ही महत्त्वाची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या येणाऱ्या व्हिडिओंना. मला मी तुमच्याकडून मोटिवेट होते आणि thank you guys for watching this video. Love you all.